नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आज कोकरे काका आहेत, ज्यांची चपलीचा इतिहास आहे मोठा. लहानपणापासून त्यांना चपला, महागड्या महागड्या चपला वापरणं हा एक छंद आहे. आणि यांच्या अगोदर काहीतरी कोणती चप्पल होती? नागिन.
नागिन.
नागिन होती. आणि आता ही कोणती?
ही नागिन दुसरी एक राजधानी होती.
ही नाही, येस, राजधानी नावाची एक चप्पल होती, आता नागिन आहे. पहिल्यापासून लहानपणापासून यांना चपलांचा छंद आहे. आणि ही 32,000 रुपयाची चप्पल त्यांच्या पायामध्ये आहे. त्याला लाइटिंग आहेत, त्याला मोती आहेत, अजून काय काय त्याला काका?
त्याला 100 LED light आहे त्याला.
हां, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण काकांच्या कडून जाणून घेणार आहोत. काका सांगा, तुमच्याकडे काय नक्की, म्हणजे तुम्हाला चप्पलाचा छंद कसा लागला?
ही मला पहिल्यापासून म्हणजे आवडच आहे मला या चप्पलची.
बर बर
ही म्हणजे लहानपणापासून मला आवडच आहे ही चप्पलची.
बर.
म्हणजे जाड चप्पल वापरायची, मोठी चप्पल. ही पहिलं काय नव्हतं, पण आता जरा सगळं म्हणजे प्रोसिजर झाल्यामुळं आता ही मी बांधून घेतली.
हम्म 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 हम्म.
ही म्हणजे आता बरंच वर्ष झाली बांधून घेतली त्याला, एक 7-8 वर्ष झाली.
8 वर्षापूर्वी चप्पल.
आता म्हणजे नवीन बांधून घेतली मी.
बर बर बर.
हा, नवीन बांधून घेतली. पहिल्या होत्या पर मोठ्या होत्या, जाड होत्या, पर अशा नव्हती क्वालिटी तिची.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
हा, मग हिचं नाव आहे नागिन आणि दुसरी एक आहे तिचं राजधानी आहे.
ओके. बर बर. ओके. हां.
अशी दोन जोड माझ्याकडे आहे.
ग्रेट.
हा, एक 5,000चा आहे आणि एक 31,000चा जोड आहे माझ्याकडे. ही 31,000चा आहे
ही बरं, ही कुठून बनवून घेतलंय?
आणि ही अकलूजमधून बनवून घेतली आपण. ही अकलूजमधून, अकलूज आनंदनगर म्हणून गाव आहे एक छोटंसं.
अकलूज. अच्छा. हो आहे. हां.
हा, तिथं पण मी बनवून घेतली.
छान.
आणि एक जोडीदार होता माझा एक तिथला दोलताड्या सुळेवाडीचा.
बर बर. हां
हा, मग त्यानं मला की म्हणला कोकरे म्हणला ही आपल्या महाराष्ट्रात म्हणला कोण नाही म्हणला, ही मी इकडे म्हणला सोलापूर जिल्ह्यात आहे आणि तुम्ही म्हणला तुमचा इकडे सातारा जिल्हा पडतोय, तुम्हाला म्हणला एक चप्पलच बांधायची आहे म्हणला, मला हौसच आहे बांधायची.
हां. बरोबर. हां. <laughs>
आपल्या महाराष्ट्रात म्हणला कोण नाही आपल्या दोघाशिवाय म्हणला कोणच नाही म्हणला, एवढी वापरू शकत बी नाही, एवढं सांभाळू शकत बी म्हटलं कोण नाही म्हणले. बरं ठीक आहे म्हणलं का मामा, म्हणलं बांधूया म्हणलं, तुमची इच्छा झाली आता.
ही चप्पल वापरत असताना डेली तुमचा जो नित्यक्रम असतो त्यामध्ये अवघड जातं का?
काय सुद्धा अवघड नाही, सर्व्हिस झाली आहे माझी चालायची ही सगळी, कुठेही रानात शेतात भातातून मी तुम्हाला सांगतो का नाही, पूर्ण माझ्या महाराष्ट्रात म्हणलं तरी चप्पल घालून मी फिरत असतोय, गजात फिरत असतोय, कुठल्या कार्यक्रमातही 24 तास लग्न समारंभलाही कुठेही जात असतोय मी, लांब लांब चप्पल घालून जात असतोय.
बरं. हां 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 हां. अच्छा.
मला काय त्रास होत नाही ह्याचा किंवा काय होत नाही असं.
बरं, ठीक आहे. वजन काय त्याचं?
हिचं वजन आहे 8 किलो आता, 8 किलो वजन आहे या चप्पलचं.
हां का?
हा.
बरं, हे गोंगडं सोबत नेहमी असण्यामागचं कारण काय आहे?
ही घोंगडं म्हणजे आपला धनगर समाज आहे आमचा.
करेक्ट, हा.
धनगर समाज असल्यामुळे ही आम्हाला आवड घोंगड्याची आहे.
बरोबर.
काय आणि आम्हाला जात असल्यापासून हे आम्हाला छंदच लागला आहे बाळू आम्हाला.
बाळूमामाला. क्या बात आहे.
हा, असं आहे.
तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये एक सरप्राईज देतो.
हा
मग तुम्हाला म्हटलं सरप्राईज तुमच्यासाठी आहे.
हा हा हा.
तुमचं कास्टिंग
बर बर बर.
खरं तर कारण तेच आहे तुम्हाला भेटायला मागचं.
चालेल.
त्या तुम्हाला मी घेतोय आणि आपण एक सिनेमा करतोय, तर त्यासाठी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये तुमचा व्हिडिओ बघितला, चप्पल हे एक विशेष होतच, पण त्याचबरोबर तुम्हाला मी या नजरेने बघू कसे वाटतील.
बर, बरोबर आहे की. हा, बरोबर बरोबर आहे की.
आणि मग आमच्या घरातले म्हटले की नाही,
हा, अच्छा
असं झालं आणि ते इथपर्यंत येण्यामागचं कारण ठरलं.
अच्छा अच्छा.
आणि तुमच्याकडे बघितलं की मला तसं वाटायला लागलं परत चेहऱ्यामध्ये तुमच्या फेसमध्ये साम्य कुठेतरी आहे थोडं थोडंसं, जवळीकता वाटते आणि म्हणून मग येण्याचा योग आला.
हा, का बरोबर आहे ना, बरोबर आहे, बरोबर.
चपल्यांचा आवाज ऐकायचा आहे.
असं ना, इथून येऊ असं.
होय, चालून दाखवा की. या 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 या.
शाहीर, मला मुलं किती आहेत?
मुलं मला 4 मुलं आहेत ती आणि 2 मुली आहेत त्या.
आणि काय करते मुलं?
ही मुलं 2 आर्मीत आहे ती, एक सातारा पोलीस आहे आणि एक जळगावला दुकानला आहे.
बर बर
हां, आणि 2 मुली आहेत त्या.
बर.
हां, त्यांची म्हणजे तिघांची लग्न झाली, ती अजून एकांचं नाही झालं, साहेबांचं.
म्हणजे तीन पोरांचे लग्न झाले, म्हणजे दुकानात आहे ते झालं नाही, झालं म्हणजे पोलीसमध्ये त्यांचं झालं नाही.
हां, झाले, पण साहेबांचं झालं नाही अजून. हां, त्यांचं झालं नाही अजून.
बर बर. हां हां.
मी घरगुती आपलं हाई शेतीच आपण बघत असतो. आपल्या इथली इथं मेंढरं एक आहे ती 10-12 आपली.
बर. मेंढर राखाय जाता का? नाही नाही, इथल्या इथं बाहेर रानाला बिनाला जात नाही.
नाही नाही, बंदिस्त अशी आता इथली इथंच आपली. नाही नाही, राणा बिनात नाही काय नाही.
पहिले जात असणार की तुमचे वडील?
पहिले जात होती मग लातूरपर्यंत जात होते तिकडं.
बर, वडील असणार.
हा, वडील होते, आई होती तेव्हा त्यावेळेस.
हां. आई आई पण नाही का?
नाही, आई वारली आता बरेच दिवस झाला, आता 10-15 वर्ष होऊन गेली.
शेती किती आहे?
शेती आपल्याला इथं 25 एकर आहे.
इथंच आहे का सगळी का बाहेर आहे?
हो, इथं वर नाही, इथे वरती एक आहे 20 एकर आणि ती 4-5 एकर आहे आपल्या घरासमोर अशी.
बर. हां, पाणी सगळ्याला तिकडे.
हां, पाणी आहे तिकडे बी आहे. होय, तिकडे बी आहे. तलावावरून पाईपलाईन आणलेली आहे खाली.
बरं बरं. ह्या जांभळी चालू.
हां, खाल्ल्या तलाव हो, तिकडून आणले 10,000 फूट पाईपलाईन आहे ती.
बर.
आणि इथे बी आपली स्वतःची एक विहीर आहे, वर एक आहे तिकडं, 2 विहिरी आहेत आपलं. कॅनलचं पाणी आलंय अजून शेतातून.
इथं कोकरे काकांना भेटायल्यानंतर गाडे काका भेटले. आपल्या कामाशी रिलेटेड ते वर्क करत होते, त्यामुळं चांगलं बॉन्डिंग झालं कमी वेळामध्ये. काकांचं मूळ व्यवसाय हा पूर्वी कॅसेट विक्री, cassette company त्यांची होती.
Manufacturing, audio cassette, video CD.
Yes, आणि आता रेकॉर्डिंग स्टुडिओ मसूडमध्ये आहे. तर काकांचं त्यानिमित्त म्हणजे आपल्या सिनेमा या चर्चेनिमित्त परत ह्या सगळ्या गोष्टी वाढत गेल्या आणि तिथून मग ते मला समजत गेला, त्यांची माहिती मला मिळाली. तर काकांचं खूप जुन्या दिवसापूर्वी म्हणजे 8-10 वर्षापूर्वी त्यांचा स्टुडिओ हे होतं का?
हां, स्टुडिओ होता. परत बाहुबली कॅसेट कंपनी नावानं कंपनी होती.
नाही नाही, रेकॉर्डिंग स्टुडिओ कधीपासून आहे?
रेकॉर्डिंग कंपनी म्हणजे स्टुडिओ जवळजवळ 15 वर्षापूर्वीपासून आहे.
15 वर्षापासून रेकॉर्डिंग स्टुडिओचं आहे मसोडमध्ये. आणि काका पण चांगले कलाकार आहेत.
2001 पासून आहे मला.
बरं,
2001 पासून आम्ही रेकॉर्डिंगची कामं करतो.
अच्छा. आपल्या स्टुडिओमध्ये डबिंग होतं का? हां.
हां, करतो ना, रेकॉर्डिंग करतो, तुमचे लाईव्ह करतो.
होय.
10-15 जण जरी वाजवणारी गाणारी सगळी एकत्र देऊन त्यांना 7-8-10 माईक देऊन मिक्सरमधनं सगळी कामं करतो.
बरं बरं बरं, क्या बात आहे. वा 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 वा. बाकी तुमचा व्यवसाय काय काय अजून?
हो, माझं बाहुबली इलेक्ट्रिकल नावानं मसोडमध्ये दुकान आहे.
बरं
बाहुबली आयुर्वेदिक गोशाळा नावानं गोशाळा आहे.
बरं,
तसे माझ्या मुलाचं बाहुबली डेंटल क्लिनिक म्हणून डेंटल आहे, डेंटलचं म्हणजे क्लिनिक आहे.
मसूरमध्ये. बरं बरं
आणि तसंच माझा अजून एक मुलगा आहे आकाश जैन म्हणून, तर त्याचं पण बाहुबली टॅटूज नावानं टॅटू स्टुडिओ पण आहे.
बरं, okay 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 okay. छान छान छान, भारी वाटलं काका तुम्हाला भेटून.
ओके, thank you, आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद. तर काकांना भेटून खरंच खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि काकांना एक हे द्या काका, हा जो छंद आहे ना काकांचा, काठी, घोंगडं, चप्पल, ते आकर्षित करणारा <laughs> छंद आहे. कारण मी पण व्हिडिओ बघूनच 32,000 रुपये चप्पल आणि 8 किलो चप्पल म्हटल्यानंतर म्हटलं चला काकांना भेटून येऊया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी मगाशी बोलल्याप्रमाणे या दोन्ही गोष्टीसाठी आपण भेटासाठी आलोय. तर कुऱ्हाड बघा, एका मिनिटात, एका सेकंदामध्ये काठी तयार, एका सेकंदामध्ये कुऱ्हाड तयार. छान काकांनी बनवलं हे. छान वाटलं काका बरं का, धन्यवाद.
धन्यवाद.